नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. आज ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन सुरेश कुटे यांच्या आज पोलीस कोठडीचा शेवटचा दिवस होता आणि आज हा शेवटचा दिवस पुढील कोठडी मिळवण्यासाठी पोलिसांनी त्यांना परत माजलगाव कोर्टामध्ये हजर केलं होतं. आज या कोठडीच्या संदर्भातून जी मागच्या काळात जी विचारपूस झाली, जे काही पोलिसांनी तपास यंत्रणेने जे काही प्रश्न विचारून कुटेंच्या संदर्भातून जी काही माहिती गोळा केली, या संदर्भातून कुटेंची विचारणा अजून अर्धवट आहे. या हिशोबाने पुढची पोलीस कोठडी हे पोलीस प्रशासन मागणार होतं, परंतु आज दिवसभर कुटेंच्या वतीने जे कचेरिया नावाचे वकील जे दिल्लीहून आले होते त्यांनी ही अटकच बेकायदेशीर आहे असं दाखवण्यात आलं. जेव्हा कुटेंना हिंजवडी येथून पोलिसांनी ताब्यात घेतलं तेव्हा कुटेंच्या संदर्भातून या हिंजवडीच्या ठिकाणी पोलिसांनी अरेरावीची भाषा केली, कुटेंचा अपमान केला, कुटेंना धक्काबुक्की केली. अशा विषयातून वकिलांनी कोर्टासमोर आपले युक्तिवाद निर्माण केला. पण जेव्हा कोर्टानं कुटेंना विचारलं की या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत का, तेव्हा कुटे फक्त म्हणले की या संदर्भातून जे काही मला जोरजोराने बोलण्याची विषय हे खरे आहेत, पण धक्काबुक्की झाली नाही, त्यावर कुटे मौन राहिले. या संदर्भातून पुढे चालून कोर्टाच्या संदर्भातून त्यांनी या कचेरी अनेक असे दाखले कोर्टासमोर हजर केले की ज्या दाखल्याच्या आधारे ही अटकच बेकायदेशीर आहे असं सिद्ध करण्याचा प्रयत्न कचेरी यांचा होता. यामुळे सगळ्या संदर्भातली सगळी घटना त्यांनी कोर्टासमोर व्यवस्थितपणे मांडण्याचा प्रयत्न केला. हिंजेवडी जेव्हा त्यांना अटक करण्यात आली तर हिंजेवडीच्या नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये कुटेंना नेणं गरजेचं होतं. त्या ठिकाणी त्यांना पोलीस डायरी मेंटेन करणं गरजेचं होतं आणि त्यानंतर त्यांना हिंजेवाडी या पोलीस स्टेशनच्या क्षेत्रात येते त्या कोर्टात त्यांना हजर करणं गरजेचं होतं. मात्र बीड पोलिसांनी त्यांना तिथं न हजर करता सरळ बीडला आणलं आणि बीडला आणून सरळ माजलगाव कोर्टासमोर हजर केलं. त्या दिवशी माजलगाव कोर्टाने आज 13 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी हे कुटेंना सुनावली होती आणि या पोलीस कोठडीचा आजचा शेवटचा दिवस म्हणून परत पोलिसांनी माजलगाव कोर्टासमोर कुटेंना हजर केलं. हा सगळा विषय जो आहे तो आज दिवसभर कोर्टाच्या समोर अनेक लोकांसमोर रेंगाळत होता. अनेक विषयाची कंगोरे या कोर्टासमोर मांडली जात होती. माननीय धर्माधिकारी साहेब या सगळ्या गोष्टींना या गोष्टींचे दुजोरे आणि या गोष्टींच्या विषयाशी समजून घेण्याचा प्रयत्न करत होते. आज सगळ्यांना अपेक्षा होती की कुटेंनी आज ठेवीदारांच्या संदर्भातून काहीतरी भाष्य करावं. ठेवीदारांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं त्यांच्याकडून दाखले दिले जात होते की कोड जनरेट झालाय, त्या कोड जनरेट झाल्याच्या संदर्भातून कोडच्या संदर्भातून या वकिलांकडून काही युक्तिवाद येतो का याकडे सगळ्यांचे लक्ष होतं. कारण की सगळे जे 8-9 महिन्यापासून जे या प्रतीक्षेत आहेत आणि दोन ते 3 दिवसापासून ज्या अफवा या पद्धतीने पसरल्या चालल्या आहेत, त्यामुळं सगळ्यांना आज या अफवेच्या संदर्भातून खरी शहनिशा, ही अफवा एका सत्यता आहे, ही शहनिशा होण्याची आजची वेळ होती. परंतु या संदर्भात काही विषय झाले नाहीत. फक्त याच विषयाच्या संदर्भातून एकच विषय मर्म निघाला की कुटेंची अटक बेकायदेशीर कशी. मग या संदर्भातून हा विषय 7-7:15 वाजेपर्यंत कोर्टासमोर होता आणि 7:15 वाजता शेवटी कोर्टाने त्यांना नजरकैद, आज कुटेंना फक्त नजरकैद म्हणून ठेवण्यात आले. उद्या सकाळी पुन्हा 11 वाजता कोर्टात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. म्हणजे आज कुटे आपल्या घरी पोलिसांच्या नजरकैदेमध्ये राहू शकतात, पण उद्या परत त्यांना कोर्टासमोर हजर राहायचं आहे. आता उद्या परत कुटेंच्या माध्यमातून कचेरिया कोणत्या कोणत्या युक्तिवादाला समोर आणतील आणि ठेवीदारांच्या संदर्भातून, पैशाच्या संदर्भातून किंवा कोड जो जनरेट झाला आहे त्याच्या संदर्भातून कशा पद्धतीचे युक्तिवाद मांडतील याच्याकडेच आज सगळ्या बीड जिल्ह्याचं नव्हे तर सगळ्या मराठवाड्याचं लक्ष वेधून होतं. कारण की जोपर्यंत या सगळ्या सुटकेचा श्वास लोकांना मिळत नाही, कारण की ह्याच्यातली सत्यता काय आहे की कुठे नेमके पैसे देणार आहेत की नाही हा विषय आता इथून स्पष्ट होईल, किंवा या कायदेशीर बाबी ज्या आहेत त्या पुढं आता निरंतर चालू राहतील. कारण की बीड जिल्ह्यामध्ये एकूण 11 गुन्हे दाखल आहेत. या 11 गुन्हे दाखल असल्यामुळे 11 पोलीस स्टेशन म्हणजे ज्या ज्या ठिकाणी या गुन्ह्यांची नोंद झालेली त्या त्या ठिकाणी तिथल्या न्यायाधीशांसमोर कुठेंना हजर करण्यात येईल की या माजलगावमध्ये या सगळ्या गोष्टीचे निवाडे होतील, याकडं उद्याची पहाट उजाडल्यानंतरच आपल्याला समजेल. तोपर्यंत उद्या भेटू. नमस्कार.